आपण या ठिकाणी काल साजरं केलं आहे. भगवंताचा जन्म महोत्सव या ठिकाणी आपण आनंदामध्ये साजरा केला, त्याचा आनंद सर्वांनी घेतला आहे. आज भागवत कथा श्रवण करण्यासाठी माझ्या दोन खास जिवलग असणाऱ्या दोन काकू या ठिकाणी आल्या. होर्टी गावच्या जवळच होर्टी म्हणून गाव आहे, तिथल्या जिजा काकू आणि लक्ष्मी काकू अशा दोघी जणी. त्यांच्या गावामध्ये भागवत कथा होती तेव्हा त्यांनी माझी एवढी सेवा केली सात दिवस खूप, आणि या ठिकाणीही आवर्जून या ठिकाणी कथा श्रवण करायला आल्यात. त्यांचेही विशेष मी व्यासपीठातर्फे आभार मानते. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं चरित्र उशिरा टाळ्या वाजवल्या तुम्ही, ते असं झालं गाडी निघून गेल्यावर हात वरी केला तसा प्रकार झाला. वेळेवर म्हणजे अगदी वेळेवर. श्रीमन महर्षी शुकाचार्य राजा परीक्षितीला भगवान श्रीकृष्णाचं चरित्र सांगत आहेत. ते सांगतात, राजन, भगवंताचं कंसाच्या कारागृहामध्ये प्राकट्य झालं. या ठिकाणी काही देवाचा जन्म झाला असा उल्लेख नाही, देव प्रकट झाला. कारण देव जन्माला येत नाही, देव प्रकट होत असतो. जन्माला तुम्ही आम्ही येतो, परमात्म्यासाठी हे जन्म मरणाचं दुःख नाही. जन्म मरण हे आपल्यासाठी आहे. साधारण जीवांना आपल्याला गर्भामध्ये जावं लागतं, गर्भवासाचं दुःख आपल्याला नऊ महिने भोगावं लागतं. भरपूर त्रासामध्ये आपल्याला आईच्या गर्भामध्ये राहावं लागतं. गर्भवासाचं दुःख काही फार सोपं आहे का? फार कठीण आहे, फार त्रासदायक आहे. खूप त्रास भोगावा लागतो नऊ महिने. पण देवासाठी हा त्रास नाही, देवासाठी गर्भवासाचं दुःख नाही. देव साक्षात प्रकट होत असतो, देव गर्भात जात नाही. म्हणून या ठिकाणी देवासाठी प्राकट्य हा शब्द वापरला की कृष्ण परमात्मा प्रकट झाले, त्यांचं प्राकट्य झालं कंसाच्या कारागृहामध्ये. आणि देवाने प्रकट होऊन वसुदेवानी देवकी यांना त्यांचा पूर्वजन्म सांगितला. पूर्वीच्या जन्मात तुम्ही तपश्चर्या करून वरदान मिळवलं होतं, म्हणून मी तुमच्या पोटी आलो आहे. आणि त्यानंतर मग देवाने बालरूप धारण केलेलं आहे. आणि वसुदेव महाराजांना आज्ञा दिली, तुम्ही मला गोकुळात नेऊन सोडा, नंदाच्या घराला, मज नेई गोकुळाला. आणि तिथं जाऊन काय करा तर माया उपजली तेथे, ठेवी मज आणि येथे. त्या ठिकाणी नंदाची पत्नी यशोदा, तिने एका कन्येला जन्म दिलेला आहे. ती कन्या साक्षात योगमाया आहे. मला घेऊन जा, मला तिथं नंदाच्या घरी ठेवा. आणि नंदाच्या घरी जी योगमाया जन्माला आली ती योगमाया इकडे घेऊन या.
तेव्हा वसुदेवजी महाराज म्हणतात, पण मी जाणार कसं, कारण ते कारागृहामध्ये बंदीशाळेमध्ये बंद आहेत, हातापायामध्ये बेड्या आहेत त्यांच्या, मग जायचं कसं? तेव्हा देवाने सांगितलं, तुम्ही काही चिंता करू नका, तुम्ही फक्त निघण्याची तयारी करा. तेव्हा मग भगवंताच्या आदेशाने वसुदेव महाराजांनी एका टोपल्यामध्ये बाळकृष्णाला ठेवलं आणि ते टोपलं जसं आपल्या डोक्यावर घेतलं तसं चमत्कार घडला. जे काही बंधनं होती, हातामध्ये पायामध्ये ज्या बेड्या टाकलेल्या होत्या त्या बेड्या आपोआप गळून पडल्या. कारण जीवनामध्ये मायापती आला की मायेचं बंधन गळून पडत असतं. म्हणून ही माया आपल्याला कुठपर्यंत त्रास देते, जोपर्यंत आपण परमात्म्याला धरत नाही, जोपर्यंत भगवंताच्या चरणाची भक्ती करत नाही तोपर्यंत माया आपल्याला त्रास देते, तोपर्यंत मायेचं बंधन. पण एकदा जीवनामध्ये आपण परमात्म्याला आपलंसं केलं, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विन जीवा सुख नोय. एकदा जर देव आपलासा केला तर जीवनातील दुःख निघून जात असतं. म्हणून वसुदेव महाराजांच्या जीवनाचे बंधन होतं, हातापायातल्या बेड्या गळून पडल्या आणि त्या कारागृहाचे दरवाजे सुद्धा आपोआप उघडलेले आहेत. कारागृहाला सात दरवाजे होते, प्रत्येक दारावर असंख्य पहारेकरी होते. पण देवाने अशी व्यवस्था केली, सर्वांना योग मायेने निद्रिस्त केले. देवाच्या मायेमध्ये सगळे भ्रमित झाले, सर्वांना गाढ निद्रा लागलेली आहे. म्हणसी असे रक्षपाळ ते म्या मोहिले सकळ. परमात्मा म्हणतात, रक्षपाळांची पहारेकऱ्यांची चिंता करू नका, सगळ्यांना मी मोहित केले, पण कोणीही जाग नाहीये. आणि एकटे वसुदेवजी बाळकृष्णाला डोक्यावर घेऊन निघाले, कारागृहाच्या बाहेर आले. कारागृहाच्या पाठीमागेच यमुना नदी वाहते आणि यमुना नदी पार करून पलीकडच्या काठावर गोकुळ गाव. मग शॉर्टकट रस्ता आहे, असं रस्त्यानं गेलं तर लांब लचक आहे, पण नदी पार करून, यमुना नदी पार करून गेलं तर लगेच गोकुळ गाव आहे. म्हणून वसुदेवांनी रस्त्याने न जाता नदी पार करून जायचं ठरवलं, म्हणजे लवकर जाऊन आपण पोहोचू, पटकन बाळकृष्णाला ठेवून वापस येऊ. म्हणून वसुदेवांनी नदी पार करून, यमुना नदी पार करून पलीकडच्या काठाला जाण्यासाठी निघाले. आणि परमात्म्यानं बालरूप धारण केलेलं धरती मैयाला फार आनंद झालाय, कारण धरतीवर पापाचा बोज वाढला म्हणून या धरतीवरील पापाचा बोज नष्ट करण्यासाठी देवाने अवतार धारण केला होता. म्हणून पृथ्वीला फार आनंद झालेला, म्हणून पृथ्वी पावसाच्या रूपामध्ये भगवंताच्या अंगावर पुष्पवर्षाव करत आहे. मुसळधार पाऊस पडतोय, आनंदामध्ये पाऊस पाडत आहे पृथ्वी मैया.
तेव्हा भगवंताच्या अंगावर पावसाचे थेंब पडत आहेत, ते देवाला लागू नये म्हणून शेषनागाने त्या ठिकाणी देवाच्या डोक्यावर छत्राप्रमाणे आपला फणा धरलेला आहे. आणि वसुदेवजी यमुनेच्या काठावर आलेत. तेव्हा यमुना नदीला पूर आलेला आहे, कारण मुसळधार पाऊस सुरू होता, यमुना नदीला पूर आलेला होता. आणि त्यातले त्यात यमुना कोण आहे? यमुना भगवंताची पत्नी आहे. तेव्हा यमुनेने पाहिलं, आज माझे स्वामी मालक या ठिकाणी आलेत, तर त्यांचं दर्शन घ्यावं म्हणून यमुनेच्या पाण्याची पातळी वाढायला लागली होती. देवाकडे पाहून तर जास्त आनंदामध्ये यमुना नदी वाहत होती. तेव्हा वसुदेवांनी यमुनेच्या पाण्यात प्रवेश केला. हळूहळू पाण्याची पातळी वाढायला लागली. जे गुडघ्यापर्यंत पाणी होतं ते कमरेपर्यंत आलेलं, कमरेपर्यंत होतं ते खांद्यापर्यंत आलं, खांद्यापर्यंत आता तोंडापर्यंत, तोंडामध्ये पाणी जाऊन वसुदेवांना आता काहीतरी त्रास होईल म्हणून भगवंताने टोपल्यातून आपलं छोटंसं पाऊल बाहेर काढलं. देवाच्या पायाचा अंगठा जसा यमुनेच्या पाण्याला स्पर्श झाला, यमुनेचं पाणी शांत झालं, ओझरलं. आणि यमुनेने एक वाट करून दिली वसुदेवांना जाण्यासाठी. आणि त्या वाटेने अगदी सुखरूपपणे वसुदेवजी गोकुळामध्ये येऊन पोहोचलेत. गोकुळामध्ये आल्यानंतर तिथे सुद्धा तीच परिस्थिती आहे, कोणाला सुद्धा ठाऊक नाही की काय घडलंय नेमकं. गोकुळात सुद्धा सगळे भगवंताच्या मायेमध्ये गाढ निद्रेमध्ये मोहित झालेले आहेत, कोणाला सुद्धा भान नाही. नंदबाबाच्या महालात देखील कोणीही जाग नाही. वसुदेवजी आले यशोदा मैयाच्या कक्षामध्ये, एक कन्या त्या ठिकाणी त्यांना दिसली. तेव्हा त्यांनी जसं देवाने आज्ञा दिली तसं बाळकृष्णाला त्या ठिकाणी ठेवलं. ती योगमाया कन्या उचलली, टोपल्यामध्ये ठेवली आणि ज्या मार्गाने आले होते त्याच मार्गाने परत मथुरेला आलेले आहेत. मथुरेमध्ये आले, कारागृहामध्ये प्रवेश केला आणि कारागृहात जाऊन ती योगमाया उचलली, देवकीच्या मांडीवर ठेवली. जात असताना वसुदेवांच्या हातापायातील बंधनं गळून पडले होते, पण आता योगमायेला घेऊन आले, बंधनं वापस आली. वसुदेवांच्या हातापायात परत बेड्या पडल्या. कारागृहाचे दरवाजे आपोआप लागले आणि पहारेकरी जागे झाले. आणि ती योगमाया रडायला लागली, रडू लागली जोरजोरात. तिचा आवाज ऐकला पहारेकरी एकमेकाला म्हणायला लागले, अरे कंस महाराजांना कोणीतरी सूचना करा, आठवा जन्माला आला. काही सैनिक पळाले. कंस एवढा घाबरलेला होता. कंसाला जेव्हापासून आकाशवाणी झाली तसं कधी शांत झोप लागलीच नाही. सारखा रात्र रात्र जागा, भयानक स्वप्न पडायचे त्याला, सारखा चिंतेमध्ये, सारखं त्याने देवाचा ध्यास केला. कंस सुद्धा एक प्रकारचा भक्तच होता. भक्तीचे दोन प्रकार असतात, एक मधुरा भक्ती आणि एक विरोधा भक्ती. मधुरा भक्ती म्हणजे देवावर प्रेम करून केलेली भक्ती, की देवावर प्रेम आहे, देवाची आवड आहे.
म्हणून केलेली भक्ती ही मधुरा भक्ती, जी साधू संतांनी केली, जी संत मीराबाईंनी केली. पण जी कंसानं केली ती आहे विरोधा भक्ती, देवाचा विरोध करून केलेली भक्ती, देवाला शत्रू मानून देवाची आठवण करणं, देवाला दुश्मन मानून देवाची आठवण करणं. म्हणून कंस ही एक प्रकारचा विरोधा भक्त होता. चोवीस तास दिवस रात्र सारखं माझा काळ म्हणून नारायणाचंच ध्यान करत होता. विरोधाने का होईना, शत्रुता का होईना, दुश्मन म्हणून का होईना, पण सारखं नारायणाचं ध्यान कंसाचं दिवस रात्र. एवढा घाबरलेला, कधी शांत झोपायचा नाही. एकदा कंसाने नारदांना विचारलं, नारद महर्षी, माझा काळ दिसायला कसा असेल, मी त्याला कसं ओळखणार, त्याची काही खूण आहे का, काही लक्षण आहे का त्याचं? नारदांनी सांगितलं, कंसा तुझा काळ कसा ओळखायचा, मी तुला बाकी खूण काही सांगणार नाही, फक्त एक सांगेन, त्याचा कलर सांगेल फक्त, कुठल्या रंगाचा असेल. तर तो काळ्या रंगाचा असेल, त्याचा कलर काळा असेल म्हटल्यावर तेव्हापासून कंस एवढा घाबरला होता की काळ्या रंगाची वस्तू त्याने महालात ठेवलीच नाही. कुठेच काळा रंग त्याला दिसला की तो घाबरायचा. अहो जेवायला बसला आणि भातामध्ये जिरे जरी दिसले, भाजीमध्ये जिरे दिसले, काळा जिरा जर देखील दिसला ना तरी तो घाबरून जायचा, ताट फेकून द्यायचा. एवढा घाबरलेला कंस. आणि जेव्हा तो झोपलेल्या अवस्थेत, अर्धवट झोपलेला, गाढ झोप नव्हती लागली, सैनिक आले आणि महाराज आठवा जन्माला आला म्हटल्याबरोबर दचकला, दचकून उठला कंस आणि उठून ताबडतोब कारागृहात आलेला आहे. आल्यावर पाहतो तर काय, देवकीच्या मांडीवर एक मुलगी दिसली. कंस म्हणाला, हे असं कसं झालं? आकाशवाणीने सांगितलं होतं आठवा मुलगा होणार, पण ही तर मुलगी आहे. तेव्हा देवकी मैया त्या ठिकाणी खूप विनंती करायला लागल्या. दोन्ही हात जोडून विनंती करतात, कंसाचे पाय धरलेत, म्हणू लागल्या, दादा, अरे दादा, माझ्या या मुलीला तरी जीवनदान दे. तू माझे सहा बालक मारलास तरी मी तुला माफ करते दादा, माझ्या एवढ्या एका लेकराला जीवनदान दे. आकाशवाणीचा भरोसा करू नकोस. आकाशवाणीने खोटं सांगितलं, आकाशवाणीने सांगितलं होतं मुलगा होईल, पण दादा मला मुलगी झाली, बघ तू तुझ्या डोळ्याने पहा, ही मुलगी आहे आणि ही तुला कधीच काही त्रास देणार नाही, उलट तुला मामा म्हणून तुझे लाड करेन. माझी मुलगी, तिच्यापासून तुला काहीच धोका होणार नाही, फक्त माझ्या एका बाळाला एवढ्या जीवनदान दे म्हणून रडायला लागली, विनंती करायला लागली. परंतु शेवटी तो कंस दुष्ट होता, राक्षस प्रवृत्तीचा होता, त्याच्या अंतकरणात दया मया काही नव्हतं, दया बिलकुल नव्हती.
त्याने एवढी विनंती केली देवकीने तरी ऐकलं नाही. म्हणाला, देवकी, इथे प्रश्न माझ्या जीवाचा आहे, त्यामुळे मला कोणीच प्रिय नाही. माझ्या जीवा एवढं माझ्यासाठी कोणीच प्रिय नाही. आणि जरी आकाशवाणी खोटी झाली असली तरी सुद्धा मला नारायणाचा भरवसा नाही. नारायण काहीही करू शकतो. मला छळण्यासाठी कदाचित मुलीच्या रूपात आला असेल, त्याचा काय भरवसा. कारण ज्यावेळी समुद्र मंथन झालं आणि राक्षस अमृत घेऊन पळाले त्यावेळी देवाने मोहिनी अवतार धारण केला आणि राक्षसांना फसवून अमृत त्यांच्याकडून हिसकावून घेतलं. मग जो नारायण मोहिनी रूप धारण करू शकतो तो मला फसवण्यासाठी कदाचित मुलीच्या रूपात आला असेल, म्हणून नारायणाचा मी भरोसा नाही धरू शकत. यासाठी जरी मुलगी आहे तरी तिला मी जिवंत सोडणार नाही. म्हणून कंसाने ती योगमाया दोन्ही हातात उचलली आणि ज्या शिळेवर सहा बालक आपटून मारले होते ना, त्याच शिळेवर दगडावर आता ती कन्या आपटणार एवढ्यात ती त्याच्या हातून निष्ठली, आकाशात गेली आणि अष्टभुजा देवीचं रूप प्राप्त केलं. आणि तिनं त्या कंसाला त्या ठिकाणी सांगितलं, कंस अरे तुला मारणारा माझ्या आधी इतर कुठेतरी दुसरीकडे जन्माला आलाय, असं सांगून ती गायब झाली. आता मात्र कंस पश्चातापात पडला, हे काय झालं?